हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NEERA AGRO FARM आमच्या यूट्यूब चॅनलवरती. पुन्हा आपण आलो होतो एका नवीन व्हिडिओसोबत. संध्याकाळ झालेली मित्रांनो आणि आपण विचार केला की थोडी आपल्या आपण तुम्हाला अपडेट देऊया आपल्या फार्मवरची. तर पाहू शकता आपल्या कोंबड्या चरत आहेत आणि आपल्या फार्मचा ब्रीडर हा लाल कोंबडा नवीन आहे आणि तो खूप जरा वयाने छोटा आहे मित्रांनो, जास्त वय नाही त्याचं. आणि या कोंबड्या त्याच्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत, तर त्याला काही कोंबड्या मारतात आणि काही कोंबड्या त्याला ॲक्सेप्ट केलेले आहे. तर भविष्यात अशा आशा बाळगतो की त्याला सर्व कोंबड्या ॲक्सेप्ट करतील. ते बघा काही कोंबड्या त्याच्याजवळ आहेत आणि काही कोंबड्या त्याला मारण्याचा प्रयत्न करतात. आणखीन आपला हा जो गलाकाटू ब्रीडर दिसतोय याला कुठलीच कोंबडी जवळ नाही घेत अजून, कारण की मित्रांनो ज्या कोंबड्या आहेत त्यांना प्रत्येक गोष्टी ॲक्सेप्ट करायला जरा वेळ जातं. पाहू शकता मस्तपैकी दाणे खात आहेत, दाणे खिळीमुंगी खात आहेत. आणि मित्रांनो गावठी कोंबडीची खासियतच असते मित्रांनो, मेहनत केल्याशिवाय गावठी कोंबडी काहीच खात नाही. ती पहा आपली पिलकर कोंबडी तिकडे लहान पिलांना घेऊन फिरत आहे. तर मित्रांनो काल आपल्यासोबत एक ॲक्सिडेंट, परवा सॉरी परवा आपल्यासोबत एक ॲक्सिडेंट झाला की मित्रांनो आपला जो एक कोंबडा होता, आपण कित्येक व्हिडिओमध्ये पाहिला असेल, एक बारकासा आपल्याकडे छोटासा काळ्या रंगाचा कोंबडा होता, पूर्ण काळा होता मित्रांनो. त्याला एका कुत्रीने ठार मारले, म्हणजे खाऊन टाकले. तर काय झालं मित्रांनो, त्यामागचे कारण असे की मी नुकताच कोंबड्या सोडलेल्या आणि मला बाहेर येण्याला जरा टाईम झाला आणि मी जोपर्यंत पाहतोय तो काय आपला कोंबडा कुत्रीने नेला. असो आपण करतो मित्रांनो मुक्तसंचार कुक्कुटपालन, त्यामधले आणि त्यामुळे असे संकट आपल्यावरती येतच राहणार, तर त्याला आपण सामोरे जाऊ आणि प्रत्येक संकटातून बाहेर येण्याचा प्रयत्न करतो आहे. तर किती झाला तरी मित्रांनो मनाला थोडेफार वाईट वाटतेच. खूप चांगला कोंबडा झाला असता भविष्यात मित्रांनो तो. आणि आता सीझन आहे, आता नवरात्र संपते आणि नवरात्र संपल्यामुळे कसे मित्रांनो लोकांना माली सोडवा सोडवायला आरावते किंवा बिगर आरावते असे कोंबडे लागतात. तर थोडंफार आपल्याला लॉस झालेला आहे, पण काय मित्रांनो त्या लॉसमधून बाहेर येण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तर व्हिडिओ आपल्या फार्मचा अपडेट मित्रांनो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ इकडेच थांबवतो, तोपर्यंत चांगले राहा आणि सुखी राहा. चला बाय बाय.